क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात press media live.
अंमली पदार्थाचे सेवन, वाहतूक नियमांच्या उल्लंघनासह गैरप्रकार रोखण्यासाठी पुणे पोलीस आता शिक्षण संस्थेबरोबर पुढील वर्षभर काम करणार. पुणे पोलीस आता शिक्षण संस्थेबरोबर पुढील वर्षभर काम करणार आहे. त्या अंतर्गत शिक्षण संस्थांमध्ये मानसिक आरोग्य, रस्ते सुरक्षा अशा विषयांवरील उपक्रमाचा आराखडा तयार करण्यात आला असून येत्या वर्षभरात हे उपक्रम राबवण्याचे नियोजन करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांची महाविद्यालयातील उपस्थिती विदारक आहे. विद्यार्थ्यांमधील अंमली पदार्थाचे सेवन चिंताजनक आहे. गुणवत्ता राखण्यासाठी ATKT या प्रकारावर नियंत्रण असण्याची गरज आहे. जाहिरातींना भुलून पालक, विद्यार्थी स्पर्धा परीक्षांसाठी शिकवणी वर्गांना प्रवेश घेतात. टायअप महाविद्यालय हा नवा प्रकार अस्तित्वात आला असून त्यातून विद्यार्थ्यांचा सर्वसमावेशक विकास होणार नाही. ॲडव्होकेट SK Jain, ज्येष्ठ विधिज्ञ. विद्यार्थ्यांच्या अंमली पदार्थ सेवनाबाबत शिक्षक, शिक्षण संस्थांनी कठोर भूमिका घेतली पाहिजे. आवश्यकता भासल्यास विद्यार्थ्यांचे समुपदेशन करावे. असे प्रकार करणाऱ्या विद्यार्थ्यावर कारवाई करावी. मात्र महिला सुरक्षेबाबत कोणतीही तडजोड करता कामा नये. वाहतुकीच्या नियमाचे पालन झाले पाहिजे. तसेच एकूण शिस्तपालनाच्या दृष्टीने वर्षभर विद्यार्थी व पालकांचे समुपदेशन करावे. अमितेश कुंभार, पोलीस आयुक्त.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.